तर गाईज, मला आता भावासने फोन करून बोलवलं त्यांच्या बैठकीजवळ. म्हणजे अचानक प्लॅन आता ठरला की लालबागला बोलतो जाऊ, चला बोलतं गणपती बघायला. तर आता तिथेशी आम्ही जाऊ आणि तिथला लालबागचा राजा पण बघू आणि तुम्हाला अजून पण दाखवू तिथल्या मूर्त्या, म्हणजे कुठल्या कुठल्या गणपती आहेत ते. तर आता तिथेशी निघू थोड्याला, म्हणजे अजून पोरं तर नाही आली. पोरं म्हणजे मामा माशीच पोरं आहेत आमचे, ते येतील तेव्हा आता आम्ही बघू पुढे काय करायचं आहे त्या. चालेल मग तेव्हा म्हणजे आता निघू तेव्हा तुम्हाला दाखवतो पुढचा ब्लॉग, म्हणजे कंटिन्यू राहा फक्त.
पहिले डब्यात बसले बाल गणपती, पहिले डब्यात बसले बाल गणपती.
आले तुला गणपती बघायला, नाही तर गाडीला पार्किंग भेट नाही ना, खाली भेटले तर लय डेंजर भेटले. आता चालून लालबागचा गणपती बघायला पहिले, तर तिथे जाऊ. आईच्या गावात भाई फ्लॅश देतोय बघा. Hello guys, full support system. मी ड्रायव्हरला पाठी सोरला आणि आता आले पोलीस बघता तर नाही, मला वाटलं फाईन विन मारतील, नाही. आता चाललो भाई निसा पोलिसांना भीतय या असलं कसलं हे व्हिडिओ नको बोलतं काढू बोलत. आता चाललो मस्त पैकी. आता बघूया किती लांब पडते ना किती जवळ. सध्या तर चाललो आणि गर्दी तर अडीच किलोमीटर ट्रॅफिक बघशील ना, बोलूच नाही, म्हणजे या भेटत नाही जागा, खूप हे आहे, खूप गर्दी आहे खूप.
खूप रश आहे गाईज, खूप रश.
<laughs> सध्या गर्दी तर नाही दाखवू शकत, पण लय गर्दी आहे, म्हणजे लय. ती तर काय नाही झाली चालले म्हणून, पण मेन पब्लिक तिकडे अशी आहे. एका बाईला विचारला का लाईनीला वर किती टाइम लागलाय म्हणजे तुम्हाला, तर तो सांगते बोलतो हाली दोन तास झालेत, पण कम से कम बोलतं बारा तास म्हणजे लागू शकतात, बारा किंवा जास्त पण टाइम जाऊ शकतो. आता
बाहेरच फिरतो गाईज.
काय दिवस आलेले आहेत.
बोला आता काय बोलू आता, म्हणजे टाइम खूप लागू पण शकतो, कमी लागेल याची काही गॅरंटी नाही.
मी काय बोलतोय, या
हा
भेलबिट्टा घ्या, भेलबिट्टा.
बिंदास या, पण कोणत्या तरी सेलिब्रिटी पाठी सेलिब्रिटीला पाठी घेऊन या, अं, कारण की दर्शना लवकरात लवकर होणार.
हा
आणि अं, आता आम्ही आता आत्ताच आलोय आणि भरपूर काही आम्हाला बघायचं आहे. अं, यावर्षी आम्ही चिंतामणी पण करू, असे बरेच असे देव आहेत ते आम्ही करू.
बायच्या
सर्वांनी मंदिरात यायला पाहिजे, देवदर्शन या- करायला यायला पाहिजे, पण अं, तशी मनात श्रद्धा पाहिजे का नुसतं ते स्टोरी करण्यासाठी, स्नॅप करण्यासाठी
बाय हो त्या पण आहे,
नावापुरती यायचं नाही. मनात श्रद्धा पाहिजे त्या ते करण्यासाठी.
बाईचं बोलणं पण बरोबर आहे आणि श्रद्धा पण पाहिजे म्हणत नाही काय.
काही लोक असं चला निघालो जरा स्टोरी काढली, पण जरा स्टोरी काढलं, पाया पडायचं लांबच राहिलं.
अरे एवढं सभ्यपणा दाखवू नको आणि
<laughs> बाईला बोलतो एवढी सभ्यपणा दाखवू नको बाई, काय बोला
इथून मधून उडी मारून जाऊ शकतो आपण.
फुकटचा मार खाऊ. बाई सांगे इथून शेवटी बोलतो मारून जाऊ चला बोलतात, मार खावाचा बाईने विचार केलेला आहे. ते बघू शकतो किती आहे. ही चरण दर्शनसाठी आहे, मुख दर्शनसाठी वेगळी लाईन आहे तिकडून. म्हणजे अजून आलो ना मी, टाइम लागेल बसायला. कवची चालता हो, पण अशा आम्हाला काही भेटच नाही, कुठून रांग चालू होते इथं. आता तर चाललो खरं पब्लिकच्या पाठीवर, बघू आता कुठं भेटते का नाही. बघू शकता किती आहे, अजून खूप पब्लिक आहे. आता बघूया इकडून बोलतो बाहेर जायचा रस्ता आहे. ह्याच्या गावात गर्दी आहे का काय आहे. आता लागलो लाईनीला आणि खूप गर्दी आहे. आता आलंय गर्दी, लय गरम करताय, पब्लिक पण खूप आले, खूप गर्दी आहे.
लाईन मध्ये किती टाइम झाला लाईन मध्ये आहेत आपण?
कमीत कमी झाला असेल एक ते दीड तास.
एक ते दीड तास झाला असेल लाईन मध्ये उभा आहोत. खूप क्राऊड आहे आणि आतुरता आहे फक्त आता दर्शनाची. दर्शन कधी होणार तेच आता आम्हाला डाऊट नाही. लवकरात लवकर बाप्पाच्या आशीर्वादाने होणार. गणपती बाप्पा.
मोर तर भावा दर्शन कसा आला?
एक नंबर सुपर. तुम्ही पण या, तुम्हाला अनुभव येईल लालबागचा राजाचा आशीर्वाद काय.
तर भावा कसा दर्शन झाला?
आम्ही अडीच वाजता लाईनमध्ये होतो. सो आम्हाला मोजून एक तास दहा मिनिटं लागले दर्शनाला, पण चांगला असा एक्सपिरियन्स होता, मजा आली.
खूप सुंदर असा बरा वाटला मूर्तीला बघून.
आम्ही चिंचपोकळीचा चिंतामणी च्या बाप्पाच्या
दर्शनाला चाललेलो आहेत आम्ही आता, बघूया काय होते पुढे
हा
बघूया आता चिंचपोकळी चिंतामणीचा काय होतोय.
जाऊन.
पाय तर पाय तर दुखलेत, पण काही बाप्पाच्या श्रद्धेसाठी तेवढं काही करायला लागतं.
तुम्ही पण या. हा, देवासाठी सर्व करायला लागते आम्हाला मनोभावाने.
भेटायला एक चिंचपोकळी चिंतामणी.
तर आता चाललो चिंचपोकळीचा गणपती बघायला. आता लालबागचा बघितला आहे, चिंचपोकळीचा बघून बघू जर अंगात ताकद आली तर आम्ही पुढचं पण गणपती बघू. सध्या तर जातो चिंचपोकळीचा बघायला, तिथे गेल्यानंतर दाखवतो कसा काय आहे त्या.
अच्छा, मला जरा एक दोन फोटो आणि व्हिडिओ पाठवा जरा.
चिंचपोकळीच्या राजाचा पण आता झालेला आहे दर्शन. तर आता निघतो आम्ही घरी जायला, खूप टाइम पण झाला आहे आणि दमलोय पण, त्यामुळे लालबागचा राजाचा आणि चिंचपोकळीच्या राजाचा आता या घेतलेला आहे पाय पडवडून, म्हणजे बघितलाय त्यांना आणि खूप दमलेलो आहे, तर त्यामुळे आता आम्ही चाललो घरी. तर त्यामुळे मी आता इथे ब्लॉगचा एंड करत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले असेल तर चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. तर टाटा बाय बाय.
आणि आमचे हाऊस झालेले आहे अशा प्रकारे. आणि आता आम्ही चाललोय थेट घराकडं आणि घरी घरी जाऊन अशी झोपणार, असं झोपणार आम्ही. तर एक दोन वाजता उठू आम्ही. आणि आमच्या आता झाल्या पासल्या पासपूस.
<laughs> तर चला गाईज, तर बाय बाय, भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.